तुम्ही कधी शेण बघितलं नसेल तर बघून घ्या, हा शेण आहे.
नाही.
काकीला एकटीला फ्रेम घ्यायची आहे.
पूर्ण फुटाणे.
काकीला एकटीला फ्रेम घ्यायची आहे. काका हे आणखी पाणी आण. जाड आहे ते, जाड झालं. आमच्या आता बायको सारवते, बघूया येतं की नाही. तशी तर कोकणातलीच आहे, मग आता बघायचं सारवता येतं की नाही हिला. अरे वा, मस्त सारवले का. मजा मस्ती चालू आहे. हा
धनगरी आली होती.
नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा दिवस एकदम छान आहे आणि मित्रांनो आपण आज अंगण सारवणार आहोत, कारण की उद्या आपल्या वाडीमध्ये पालखी येणार आहे. आमची ग्रामदेवता श्री सुकाई देवीचं आगमन उद्या होणार आहे, तर त्यासाठी पूर्ण तयारी चालू आहे. घर पूर्ण सारवणच आहे, तर ऑलरेडी घरातलं अर्ध सारवण केलेलं आहे, फक्त अंगणा बाकी आहे, तो आज सारवायचा आहे. तर आपण बघूया कशा पद्धतीने सारवणार आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण एन्जॉय करणार आहोत, कारण की लहान असताना आम्ही पूर्ण घर सारवायचो. तर आज हा अंगणा सारवणार आहे, थोडेफार लहानपणीची थोडी फिलिंग येणार आहे. आणि घर पूर्ण भरलेलं आहे, कारण की जेवढे आमचे मुंबईकर आहेत, जेवढे आमचे भावकी आहे, सगळे आलेले आहेत. तर चला तुमची ओळख करून देतो मी. हे बघा काकी, काकी बघा तयारी चालू करतायत सारवायची, पाणी वगैरे घेत आहेत. इकडे आत्या आली आहे. आत्या हाय कर. आत्या आमची जोगेश्वरीवरून आली आहे. आणि हे बघा आमची आजी झोपली आहे. दिसतंय मित्रांनो तुम्हाला आजी? आजी आमची नुसती झोपलेली असते.
आई आमची झोपलेल्याच असतात.
हे बघा आजी हाय कर, असं हाय कर, बघतेस काय? बघ तुला सगळे बघतायत, तू फक्त हाय कर.
होय काय?
हा या भेटायला या बोल सगळ्यांनी.
हाय हाय, भेटायला या.
हा हे बघा, ही आमची हिरोईन. हे हिरोईन काय दादा थांब, लाजतेस काय? हा बघा ही हिरोईन. आणि आमचा एक दादा झोपलाय, थकलाय तो, झोपलाय तो. आणि ही कोण आहे? ही बघा आमची कारभारीन. हो कारभारीन. हा हे बघा आमचे आजोबा आलेत मुंबईवरून. आजोबा घाटकोपरवरून आलात ना तुम्ही?
हो, या घाटावर आलो, कल्याणवर आलो.
हा कल्याणवरून आलात.
हां हां
आणि आजी, आजी हाय करा. हा हाय करा, हाय करा आजी, असं हाय करा ना. हा आजीने बघा आल्या आल्या आजच आले सारवलं.
हां.
आजोबा पण हाय करतायत. मस्त आजीने घर वगैरे सारवलंय.
कोणचं कोण
कोण नाही, हा शूटिंग चालू आहे.
शूटिंग करतोस काय? अरे वा.
ए चल लवकर सारवायचं, हिरोईन करू नकोस आता.
तर मित्रांनो सध्या तरी गावामध्ये गुरं नाही आहेत, तरी पण काकीने बघा कुठून ना कुठून तरी शेण जमा करून आणलंय. पहिली भरपूर गुरं होती, प्रत्येकाच्या घरामध्ये गुरं असायची, पण या बदलत्या काळामध्ये आता घरामध्ये जास्त गुरं राहिली नाही आहेत. आमच्याकडे पण हा एकच आहे, पहिले 4-5 होती, आता एकच आहे. <laughs> हा बघा गवत टेंट म्हणतो आपण याला. आणि हा बघा, ओय हा बघा एक गोर आहे. काय रे हा म्हणतोस, बरा आहेस ना? मारकुट आहे, याच्या जवळ जायचं नाही, लगेच मारायला येतो हा. पिसाळलाय तो, एकटाच उरलाय आता. हा बघा हा शेण आहे, सगळीकडून जमा करून आणायचा शेण.
तुम्ही तर कधी बघितलाच नसेल.
हा तुम्ही कधी शेण बघितलं नसेल तर बघून घ्या, हा शेण आहे.
नाही.
आणि शेणात हात घालायला लाजतात लोक, पण हात एकदम हा नैसर्गिक आहे. ह्याला असं चांगला कालवायचा, थोडं पाणी टाकायचं. आपल्याला अंगण सारवायचं म्हणजे हाताने नाही सारवणार आपण, झाडूनच सारवायचं आहे पूर्ण. फक्त एवढंच केलं, एकदम पातळ करून घ्यायचं पाण्यासारखं. बाहेरून सारवतं काकी? द्या, द्या, इकडे द्या, इकडे द्या. पाणी आण रे, पाणी आण. बघतेस काय? हे गोलू कुठे आहे अक्षय? गोलू कुठे आहे? टाकायचं उठ. ए इकडे दाखव. अरे इथं इथं तिकडे काय, इथं पण बघ ना, तिकडेच बघते नुसती. तर पाणी टाकून पातळ करशील.
काकी हसू शकता तुम्ही.
बस बस बस.
काकी अख्खे सिरियसच झालेत. तो जे नको असेल तर कट करेल.
हे असं जास्त नको करू, पाणी होत अजून इकडे.
अरे कशाला पाणी पाणी करते?
माझ्या पायात
हे आणखी तर झाले एडी. दे इकडे दे, हातात पाणी दे.
बंद झालं.
नाही तो चालूच आहे तो, स्क्रीनला फक्त टच कर.
या का रे पाहिजे दे आण दे.
कोण? ठीक आहे,
अरे वती
अरे तू पण चालव जरा दोघांना
चालवला मी पण. द्या.
कॅमेरामध्ये येईल ना.
हे बघा, हे आमचे काका आहेत, हे पण मुंबई खाली गेलेले. काका हाय करा.
हा हाय.
हे पण आमचे काका आहेत.
हा ते दुसरे काका. काका हाय करा तुम्ही पण.
हा.
हाय करा, असं हाय करा. हा काका लाजतायत. <laughs>
दे.
हो.
या? कोणला काढ धीरज.
कालवला मी,
हा धर.
मग कालवला मी. द्या.
तू पण ये. अगं, ये ना.
बस बस बस, एकदम पातळ झाला पाण्यासारखा तो.
सोड रे एवढा थांब.
द्या द्या इकडे, द्या, झाडू द्या इकडे. काकीला एकटीला फ्रेम घ्यायची आहे.
पूर्ण फोटो.
काकीला एकटीला फ्रेम घ्यायची आहे. हा?
धर. काय बोलतो रे?
नाही नाही
अरे पाणी हवाय त्याला.
काका हे आणखी पाणी आण.
मग पाणी हवं.
जाड आहे ते, जाड झालं अजून.
अरे बांधावर मारायचं तिकडे एवढा.
मग माहिती आहे बांधावरून.
हा
बरोबर आहे ना काकी?
हा मार तिकडे.
जोरात मार, अंगात जेवढा जीव असेल तेवढा काढ.
कापासला पाठव. इथं पण मार, इथं मार. असं नाही बाबू, झाडून फक्त मार.
तेल संपला इथेच आमचा.
काय काय म्हणताय, बरं आहेत ना? ब्लॉगिंग चालू आहे.
इकडे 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 इकडे.
घ्या घ्या.
झालं मला आठवण यायची.
ना आतमध्ये येऊ नकोस तू आता.
अंकू बाजू, अंकू बाजू.
तर आमच्या आता बायको सारवते, बघूया येतं की नाही. तशी तर कोकणातलीच आहे, पण आता बघायचं सारवता येतं की नाही हिला. अरे वा, मस्त सारवले का? जर चेहरा दाखव तुझा. अंगावर काय उडवतेस?
तू मध्ये उभा आहे.
हा, अगं दाबून घे झाडू.
पाणी टाका, पाणी
पाणी टाक आणि पिठला बनव.
पाणी टाक.
तेव्हा त्या टपातलं घे पाणी.
ते तुला चालवेल चांगलं.
हा झाला झाला पिठला.
ए पाणी आणखी काय याच्यातलं काढ.
हे आहे ना याच्यामध्ये पिठलं, ते टाकते.
अगं त्याच्या अंगावर उडवते.
ह्याना अंगावरती उडवला सगळा शेण. तू नक्की अंगण सारवते की मलाच सारवतेस? हा,
तू मला सारायला लावलास ना.
वरतून घे, पांढरीवरून घे.
कशाला?
नको.
तर मित्रांनो पूर्ण अंगण सारवून झालेलं आहे आणि इतकं छान वाटतंय, मस्त वाटतंय एकदम. असं वाटतंय की कुठच्या तरी आपण नवीन घरामध्ये आलो आहे, असं एकदम अंगण सारवून झालेलं आहे. आणि लहानपणीच्या आठवणी एकदम ताज्या झाल्या, कारण की आम्ही पण लहानपणी असं शेण पूर्ण गावभर हिंडून आम्ही जमा करून आणायचो आणि मग नंतर आम्ही पूर्ण घर वगैरे सारवायचो. आणि जी सारवण्याची जी मजा असते ती एकदम वेगळीच असते मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये खूप मजा करता येते, खूप एन्जॉयमेंट असते या गोष्टीमध्ये. आणि आता तर तुम्हाला माहिती आहे, आता कोकणामध्ये अशी सारवण्यासारखी घरं राहिली नाही आहे. सगळ्यांच्या टाईल्स वगैरे अशी घरं आता कोकणामध्ये बांधतात, तर सारवण्यासारखी आता घरं राहिली नाही आणि ती मजा आता निघून गेलेली आहे. तुम्हाला क्वचित अशी घरं मिळतील कोकणामध्ये की जी सारवण्यासारखी आहेत. आणि आम्ही आमचं घर पण असंच पूर्ण घर म्हणजे फक्त आम्ही सारवण्यासारखं घर इतकं पूर्ण सगळं ठेवलेलं आहे. तर आम्हाला प्रत्येक सणाला पूर्ण घर हे सारवावं लागतं आणि जी मजा असते ते एकदम वेगळीच असते मित्रांनो. तुम्ही बघितलं असेल पूर्ण घर आपलं अंगण कसं एकदम सारवून झालेलं आहे आणि खूप मजा केली आहे आम्ही. आणि उद्या आपल्याकडे पालखी येणार आहे, तर त्यासाठी जिथे पालखी विराजमान होते आई सुकाई देवीची, तर त्या ठिकाणी सगळी साफसफाई करतायत आमच्या वाडीचे महिला मंडळ. तर आपण बघूया ते कशा प्रकारे साफसफाई करतायत आणि पूर्ण एकदम जोरात तयारी चालू आहे. आणि दरवर्षीप्रमाणे असा उत्साहात अशी इथे तयारी चालू असते. सगळ्या म्हणजे वाडीतल्या पूर्ण महिला मंडळ एकत्र होतात आणि या ठिकाणी येऊन सगळी साफसफाई वगैरे जे काही ते सगळं इकडे केलं जातं. हे बघा इकडे सगळी सारवण वगैरे चालू आहे. सगळ्या महिला मंडळ आहेत गावातले आणि हळूहळू सारवत आहेत सगळे. हा व्हिडिओ आहे. हाय म्हणा आई.
हं, काय बरं आहे ना?
हा हाय म्हणा असं.
हाय हाय.
हा <laughs> आमच्या वाडीतल्या आजी आहेत. हा देवीची सगळी तयारी चालू आहे ना जोरात.
सारवण करतायत.
हो.
कुठं संगीताकडे ना बाई?
ऋतिकाला सांग, मक्याच्या बायकोला.
हे तू ना सारवत आहे काय की दमलीस सारवून? <laughs> हो आणली आहे,
तू आता तुझ्या बायकोला आणलीस ना? हा मग ते
ती पण सारवणच करते घरी.
घालायला तुमच्याकडं. तो फाटका तुटका पण नाही काय? नाही तर काय, बाण वरती बाणाची गाठ मग बरोबर या वहिनी.
<laughs> हो.
पूजा हा.
या ठिकाणी देवाची भांडी घासतायत, कारण की उद्या सत्यनारायणची पूजा आहे. <laughs> काय ग तू ना सारवत आहे?
अरे ह्याच्यात चालवायचं का नाही?
हा तू ना सारवण करत आहे काय ग? नाव काय तुझं? हे बोलत नाही, नाव सांग. घाबरते ती.
नाव सांग शिवांशी.
काय शिवांशी नाव आहे तुझं? हा <laughs> तुझं नाव काय आहे?
सावतांची नात.
Better, what is your name?
My name is Ajay Sawant.
ऐकायलाच नाही आला.
काय सांगणार? What is your name विचारलं की सांगेल.
असं आहे का? इंग्लिश आहे काय?
हा, इंग्लिश मीडियम. पाडू पाडू चालेल ती.
बाबू, what is your name?
सांग.
सांग.
सांग बाबू.
सांग.
लाजतस काय? टीव्हीवर दिसणार.
अरे लाजतोस काय?
तो
अरे टीव्हीवर
अरे इंग्लिश मीडियम आहे ना, सांग.
ओळखीच्या माणसाजवळ जाणार तो.
<laughs> हा,
आता ओळख होईल ना टीव्हीवरती आल्यावर.
ओळख होईल आता.
या ठिकाणी अशी फुल मजा मस्ती चालू आहे. हा, <laughs> तर या ठिकाणी मित्रांनो अशीच मजा मस्ती दरवर्षीप्रमाणे चालू असते.
धनगरी आली होती.
खूप सगळे उत्साहित असतात, कारण की उद्या देवीचं आगमन होणार आहे आणि अजून खूप काही करण्याचं बाकी आहे, कारण की अजून मंडप वगैरे टाकायचं आहे. ते आता संध्याकाळी टाकतील अजून, म्हणजे ऊन थोडं कमी झाल्यानंतर मग येऊन अजून मंडप वगैरे बांधायचं आहे. आणि तुम्ही संध्याकाळचं क्लायमेट कोकणातलं बघा, एकदम छान आहे. छान असं कोकणातलं क्लायमेट आहे मित्रांनो. आणि दिवसभर म्हणजे एकदम खूप गरमी पडलेली असते आणि संध्याकाळी जरा थंड वाटतं. आणि दिवसभर म्हणजे तुम्ही उन्हातनं 12च्या नंतर मी घरातनं बाहेरच नाही पडू शकत, इतकं ऊन असतं. तर मित्रांनो संध्याकाळ झाली की प्रत्येक कोकणामध्ये ह्या बघा सगळी पोरं मिळून क्रिकेट खेळायला सुरुवात करतात. धाव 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 धाव. काय म्हणतो वैभव?
मजेत मजेत. तू काय बोलतो?
मस्त मजेत.
कधी आला?
मी आलो, काल आलो.
ए बॉ बॅट नाही त्याला.
हो हो.
ए गोलू इकडे, गोलू इकडे, तू तो बॅट नंतर चल, तू इकडे. पकड पकड. हा यार, ए इकडे बाबू.
ए ए लागेल.
इकडे.
ए काय रे, तू नाही बॅटिंग करत आहे? हा
भेटतच नाही. काय?
ए गोलू साईडला हो, लागेल.
चल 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 चल.